नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी पोलादपूरची नर्सरी आहे, त्या नर्सरीत चाललेली होती झाडं आणायला. पावसाचं वातावरण झालेलं होतं. बाजारापर्यंत चालत आले आणि बाजारातनं मग रिक्षा केली. म्हणलं रिक्षाने जावं, कारण जवळ नव्हतं, त्याच्यामुळं रिक्षात बसले आणि पाऊस सुरू झाला. आणि मैत्रिणीचा फोन आला, नको बाई जायला, पाऊस येतोय. म्हणलं नाही चल म्हणलं, कारण पावसातच झाडं लावली तर एकदम छान झाडं म्हणलं टिकतील, म्हणून मी पावसाचं वातावरणात म्हणलं झाडं आणायला जावं. नर्सरीवाल्याला जातानाच फोन केला, म्हणलं येऊ का काय, तुम्ही आहे का? मग ते म्हणलं आहे, म्हणून मग गेली आणि तिथं गेल्यानंतर तो गायब. तो त्याला फोन केला तिथनं, म्हणलं तुम्ही काय असं गिराईक कशा असं वागतात का? मग म्हणलं थांबा 5-10 मिनटं, मग येतो जरा पाऊस कमी झाल्यानंतर. त्यांच्या मिसेसचा फोन आला, तोपर्यंत आम्ही इथं चहा पीत बसलो. इथं नाश्ता करायचा होता, पण काही नाश्ता नव्हता तिथं, त्याच्यामुळं नाश्ता कॅन्सल केला. आम्हाला रिक्षावाले चांगले भेटले, त्याच्यामुळे ते थांबले तरी जरा वेळ, कारण अर्धा एक तास आम्ही बसलेलो तिथं आणि नंतर तो माणूस आला पाऊस कमी झाल्यानंतर. आणि माझी मैत्रीण इथं व्हिडिओ काढत होती ना, आमची चाललेली चेष्टा मस्करी. चहा पिताना व्हिडिओ काढायचा होता पण तो विसरला, त्याच्यामुळं कप नुसते हातात घेऊन व्हिडिओ काढलेला आहे आम्ही. आमचा चहा पण पिऊन झालेला होता आणि पाऊस पण कमी झाला होता. मग त्या नर्सरीवाल्यांचा फोन आला, मग आम्ही नर्सरीत गेलो. तर इथं फळांची झाडं होती आणि शोपीस होते, म्हणजे शोची झाडं वगैरे. एवढी खास काय फुलांची वगैरे झाडं नव्हती. मला फुलांची झाडं घ्यायची होती खरं तर, तर ती नव्हतीच. शोची झाडं होती, तर मी ती शोची झाडं जी जी मला आवडली ती मी घेतली. आणि छोटे फुलांच्या गुच्छांची 2 झाडं होती ती घेतली. आणि चाफ्याचं झाड होतं ते एक घेतलं. झाडांचे रेट जरा चांगले होते, एवढे महाग नव्हती झाडं, त्याच्यामुळे काही वाटलं नाही मला घ्यायला. महाबळेश्वरमध्ये खूप महाग झाडं, पण फुलांची झाडं वगैरे भरपूर तिथं आहेत. तर मला तिथं गेली असती तर फुलांची भरपूर झाडं भेटली असती, पण म्हणलं जाऊ द्यात, मग इथंच घेतली. 1000 रुपयात 14 झाडं भेटली मला. हीच महाबळेश्वरमध्ये मी घ्यायला गेली असती तर मला 300-350ला एक झाड पडलं असतं, पण इथं शोची झाडं होती ती बरी म्हणजे बऱ्या किमतीत होती, ती घेतली. हे चाफ्याचं झाड घेतलेलं आहे मी आणि हे मला घ्यायचं होतं, पण हे त्यांचं एकच होतं तिथं, त्याच्यामुळे त्यांनी दिलं नाही मला ते. परत कधी जाणं झालं तर ती मी घेणार आहे, किंवा मी महाबळेश्वरच्या नर्सरीतनं ते झाड घेणार आहे. आणि फुलांची पण मला झाडं घ्यायची. तर इथं चिंतन दागा करत होता, त्याच्यामुळे मी त्याच्या हाताला पकडलेलं नाही तर लय लांब पळत होता तो. इथं फुलांची झाडं होती, मला वाटते त्यांची म्हणावी अशी त्यांनी काळजी घेतलेली नव्हती, त्याच्यामुळे ती झाडं जळलेली होती. इथं आता तुम्हाला दिसतील थोडीफार झाडं मी कसली कसली घेतलेली आहेत. शोपीस एकदम शोची झाडं छान छान आहेत इथं. रिक्षावाले काका स्वभावाला चांगले होते, त्यांनी सगळी झाडं रिक्षात ठेवली. आणि तिथंच मी गांडूळ खत घेतलं, 30-30 रुपयाला मला ते पॅकेट पडलं, म्हणून 2 पॅकेटं घेतली. म्हणलं ज्यावेळेस झाडं लावील कुंडीत त्यावेळेस मिक्स करून टाकेल मी त्याच्यात.
त्यासाठी घेतलेलं होतं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि छानशी कमेंट करा. तर चला, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला, बाय.